नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होलिका दहन दरवर्षी फाल्गुनच्या पौर्णिमेच्या तिथीला साजरी केली जाते. या दिवशी लोक पूजा करतात, तर काही ठिकाणी एकत्रितपणे होलीचे दहन जे आहे तर ते केले जाते आणि होळीची विविध पूजा देखील केली जाते. बऱ्याच ठिकाणी होळीला शिमगा असं देखील म्हटलं जातं. हा जो दिवस आहे तर हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी होळीचा सण हा साजरा केला जातो. वर्षभर लोक होळीच्या सणाची वाट पाहतात. काही ठिकाणी होळीच्या महिनाभर अगोदरच तयारी सुरू होते आणि हिंदू पंचांगानुसार होळीचं दहन हे फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी रंगाची होळी जी आहे तर ती खेळली जाते. तर सांगितल्याप्रमाणे यंदा होळीचं दहन हे 24 मार्चला होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्चला धुलिवंदन असणार आहे. आणि याचबरोबर होलाष्टक 8 दिवसांपूर्वीच म्हणजेच 17 मार्चपासून सुरू झालं आहे. शास्त्रानुसार होलिका दहनाच्या काही प्रथा आणि परंपरा आहेत. यंदा तर 100 वर्षांनंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा योग हा जुळून आला आहे आणि म्हणूनच या होळीच्या दिवशी काही अशा 5 लोकांनी चुकूनही होळी ही पाहायची नाही, नाहीतर तुमची होळी ही बेरंग होऊ शकते, तुमच्यावर काही संकट किंवा अडचणी देखील येऊ शकतात. तर असे कोणते 5 लोक आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यामध्ये सर्वप्रथम म्हणजे नववधू. शास्त्रानुसार लग्नानंतर पहिल्यांदा सासरी आलेल्या नववधूने होलीचं दहन हे पाहू नये, हे शुभ मानलं जात नाही असं म्हटलं जातं. यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी व समस्या उद्भवू शकतात आणि एखाद्याला अनेक अडचणींना सुद्धा सामोरे जावं लागू शकतं. यामुळे नववधू स्त्रीने चुकूनही या दिवशी होळीचं दहन जे आहे तर ते पाहू नये. आता बऱ्याच जणांना असा सुद्धा प्रश्न पडला असेल की ज्या मुलीचं नवीन लग्न होतं तिच्यासाठी होळीचा हा सण जो असतो तर तो खूप महत्त्वाचा आणि खास असतो. हे अगदी खरं आहे, परंतु होळीच्या सणालाच चंद्रग्रहण आलेलं आहे. यामुळे नववधूसाठी ही होळी पाहणे किंवा होळीची पूजा करणे हे चांगले नाही, म्हणजे शुभ मानलं जात नाही. यामुळे नववधूंनी चुकूनही होळीचं दहन हे पाहू नये.
यानंतर दुसरी व्यक्ती आहे ती म्हणजे गर्भवती महिला. गर्भवती महिलांनी होळीचं दहन पाहणे सुद्धा या दिवशी टाळावं. याशिवाय गर्भवती महिलांनी होळीला प्रदक्षिणा घालणे देखील अशुभ मानले जाते. यामुळे दोष निर्माण होऊ शकतो आणि होणाऱ्या बाळावर अशुभ परिणामसुद्धा होऊ शकतो, ज्यामुळे त्यांच्या भावी जीवनात अनेक अडथळे निर्माण होऊ शकतात. यामुळे गर्भवती महिलांनी चुकूनही होळीचं दहन पाहू नका, त्याचबरोबर होळीला प्रदक्षिणासुद्धा मारू नका. यानंतर पुढची व्यक्ती आहे ती म्हणजे नवजात बाळ, म्हणजे नवीन जन्माला आलेलं बाळ. शास्त्रानुसार होळीचं दहन हे नवजात बालकालाही दाखवू नये. असं केल्याने तुमच्या मुलाला नकारात्मकतेचा सामना करावा लागू शकतो. नकारात्मक ऊर्जा ही बाळावर परिणाम करू शकते. असं म्हटलं जाते की होळीच्या दहनात प्रत्येकजण आपल्या नकारात्मकतेचा त्याग करण्यासाठी येत असतो आणि अशावेळी त्या नकारात्मकतेचा प्रभाव आपल्या मुलांवर होऊ शकतो. यामुळे चुकूनही नवजात बाळाला होळीचं दहन हे दाखवू नका आणि तिथे नेऊसुद्धा नका. त्यानंतर पुढची व्यक्ती आहे म्हणजे सासू आणि सून या दोघांनी एकत्र होळी ही पाहू नये. सासू आणि सुनेने कधीही होळीचं दहन एकत्र पाहू नये असं म्हटलं जातं. परस्पर मतभेद वाढू शकतात आणि नात्यात कटुता निर्माण होऊ शकते. नात्यामध्ये गोडावा हा टिकून राहणार नाही. यामुळे घरामध्ये त्रास वाढण्याची शक्यता असते. यामुळे सासू आणि सून यांनी कधीही एकत्र होळी ही पाहू नये. त्याचबरोबर दोघींनी एकत्र होळीची पूजा देखील करू नये. यानंतर पुढची व्यक्ती आहे ती म्हणजे एकुलते एक अपत्य असलेल्या पालकांनी होळीच्या दहनाला अग्नी पाहणे टाळावे. हे सुद्धा शुभ मानलं जात नाही. घरातील ज्येष्ठ व्यक्तीने होळीच्या दहनाच्या परंपराचे पालन करावे आणि म्हणूनच एकच अपत्य असलेल्या पालकाने होळी ही पेटवू नये आणि होळीचं दहन देखील पाहू नये असं म्हटलं जातं. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या 5 लोकांनी चुकूनही होळीचं दहन पाहू नका, नाहीतर तुमच्या होळी जी आहे तर ही बेरंग होऊन संकट येतील आणि तुम्हाला अडचणींनासुद्धा सामोरे जावं लागेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.